रंगदेवता आणि रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून टीम वृंदा सादर करते आहे दर्जेदार नाटिका कॅनव्हास तिच्या स्वप्नांचा.
अगं आई, रोज तर तिला रात्री बदाम भिजून देतच असते. ड्रायफ्रूटचे लाडू कर, कुठे काय कर, काही ना काही माझ्याकडून प्रयत्न सुरूच असतात. पण तिला खायचंच नसतं तर मी तरी काय करू?
प्रिया, अगं घरातल्यांच्या तब्येतीकडे लक्ष ठेवणं, आपलं घर नीटनेटकं ठेवणं हे आपल्या घरातल्या बाईच्याच तर हातात असतं ना.
थांब, बेल वाजतीये, कोणीतरी आलंय. मी करते तुला परत फोन.
हे प्रिया, सरप्राईज!
अय्या सावी, तू किती दिवसांनी ये ना, बस. अगं बस ना, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते.
काय अवतार झाला आहे हा?
अगं काय सांगू, ह्या सायलीची एक गोष्ट इथे तर एक तिथे. दिवस माझा अख्खा कसा जातो मला समजतच नाही.
अगं राणी, मी घराच्या नव्हे तर तुझ्या अवताराबद्दल बोलते आहे.
अगं अवतार माझा चालायचं.
हॅलो ताई, यार कुठे आहेस तू? ये ना लवकर, मी किती वेळ झाला तुझी वाट बघतोय.
अरे सॉरी सॉरी सॉरी, महत्वाची मीटिंग होती आणि खूप वेळ झाला रे, सॉरी. अमेय, तू इतका नर्वस का दिसतोयस?
ताई, तुला एक सांगायचं होतं, पण तू घरी सांगणार नसशील तरच. ताई, सावी is pregnant. मी बाबा होणार आहे ताई.
Wow, is it? Congratulations. अरे ही तर आनंदाची बातमी आहे, मग नर्वस व्हायला काय झालं?
ताई, पण खरं सांगू का तुला, मी नाही आहे ग तयार या सगळ्यासाठी मेंटली. म्हणजे बघ ना, आता आपल्या घरात मीच सगळ्यात लहान आहे, त्यात परत आता आणखी एक नवीन जबाबदारी येणार. मी, सावी, आम्ही दोघेही आमच्या करिअरच्या अगदी पीकवर आहोत. मग तशात ही नवीन जबाबदारी पेलेल का? दडपण येतं ग ताई खूप.
अमेय, मला तुझं कौतुक वाटतो, पण त्याहीपेक्षा मला जास्त तुझा हेवा वाटतो.
काय बोलतेस ताई तू?
अमेय, आता माझंच पाहा ना, मी आता 35 वर्षाची झाली आहे. करिअर करिअर करत, स्वतःची स्पेस जपत मी माझ्या आयुष्यातली 25-26 वर्ष घालवली. आता तर मला एवढी चांगली चांगली मुलं येत होती, पण मी सगळी मुलं माझ्या क्वालिफिकेशनमुळे आणि माझ्या नोकरीतल्या पोझिशनमुळे मी सगळी नाकारली. आता तर माझं लग्न तर होणं खूपच खूपच दूरची गोष्ट आहे आणि मुलं तर होणं तर खूपच लांबची गोष्ट आहे.
आई यार, रडू नकोस ना प्लीज. बघ, तू इतकी छान सेटल आहेस, इतकं छान कमावतेस. अगं तुलाही मिळेल कोणीतरी तुला समजावून घेणारा. खरंच प्लीज तू रडू नकोस.
अमेय, मला तुझा हेवा यासाठी वाटतो की तुझं 28व्या वर्षी लग्न झालं आणि आता 30व्या वर्षी तू बाबासुद्धा होणार आहेस. किती तुझं सगळं वेळेत झालं ना रे. Lucky you.
तू म्हणतेस ना ते मला समजलंय. मी आणि सावी आम्ही दोघेही तुझ्या म्हणण्याचा नक्की विचार करू आणि योग्य वेळेत अगदी योग्य तोच निर्णय घेऊ. Thank you ताई, मला इतकं समजून घेतल्याबद्दल.
प्रियू, तुम्हा दोघांचे किती मस्त फोटो आहेत ग हे. किती सुंदर दिसते आहेस तू.
हे फोटोज तर आम्ही सायली होण्याआधी कुलू मनालीला गेलो होतो ना तेव्हाचे. एक मूल झाल्यावर वेळ मिळणं अवघडच काम आहे. आणि त्याच्या आधी काय, मी तर तुलाही सांगेल, काय तुम्हाला फिरून घ्यायचं असेल, एन्जॉय करायचं असेल ना, ते मूल होण्याआधी. हा काय ऑफिसच्या कामात व्यस्त असतो आणि मी घरातली कामं करण्यात आणि सायलीच्या आणि यांच्या वेळा सांभाळण्यात आणि कामातच व्यस्त असते. तर आम्हाला काही वेळच मिळत नाही एकमेकांसाठी.
आमच्या दोघांचं यूट्यूब चॅनल इतकं मस्त सुरू आहे ना, आणि सबस्क्रायबर देखील खूप चांगल्याने वाढत आहेत. रोज आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी फिरतो, त्याचे व्लॉग्स बनवतो. शिवाय मी वेगवेगळे फूड आयटम्स बनवून त्याची रेसिपीज देखील यूट्यूबवर टाकत असते. त्यामुळे आनंद तर मिळतो आहेच, पण इन्कम देखील चांगल्याने वाढते आहे.
वाव यार सावी, मी फॉलो करते आहे तुमचं यूट्यूब चॅनल, मस्त सुरू आहे. पण मी काय म्हणते, या सगळ्यात एखादं मूल पण होऊ दे आता. तुला तर माहितीच आहे, नाही तर वेगवेगळे हेल्थ इश्यूज आणि बाकीचे प्रॉब्लेम्स आहेतच वाढत्या वयानुसार.
नाही यार, अजून आमचं असं काहीच ठरलं नाहीये. एक पण तू का नाही पुन्हा तुझा जॉब आणि डान्सिंग पॅशन सुरू करत? आता तर सायली देखील 6 वर्षाची झाली आहे. संपूर्ण दिवस तुला घरी कसं करमतं यार? वर्किंग वुमन वरून डायरेक्ट गृहिणी होऊन राहणं कसं झेपतं ग? ऍक्च्युली तुझं म्हणणं मला पटते आहे. मी यावर नक्की विचार करेल आणि अमेय सोबत देखील बाळासाठी बोलेल. पण प्रियू, तूही काहीतरी सुरू कर ना ग. आई पण तर उत्तमरित्या पार पाडते आहेस, पण बाई पण तुझ्यातील स्वत्व पण जपायला पुन्हा सुरुवात कर.
घरी राहायचा निर्णय तर मी माझा माझाच घेतलेला आहे. हा माझा स्वतःचा निर्णय आहे आणि ती माझी प्रायोरिटी आहे. शेवटी कसं असतं ना, आपण नोकरी करतो, करिअर करतो, सगळं काही खरंच आहे, मुलींनी करायलाही हवं, पण कुठेतरी एक तो ब्रेकसुद्धा घेणं गरजेचं असतं. कधीतरी थांबावंही लागतं. अगं आई होणं आणि ते आई पण अनुभवणं हा प्रत्येक स्त्रीसाठी एक गोड सोहळा असतो.
एखादं मूल झाल्यावर त्या मुलाला सांभाळण्यासाठी त्याला आई ही भेटली पाहिजे, दिसली पाहिजे आणि कुठेतरी आपल्यालाही थोड्या आरामाची गरज असते. त्यासाठीच मी हा निर्णय घेतला. पण नक्कीच मी विचार करेल आणि काहीतरी नवीन सुरुवात तू म्हणतीये तर नक्की करेल.
हाय डिअर, एक गुड न्यूज आहे. I am pregnant. You know, तुझ्याकडे मी आले होते तेव्हाच मला मातृत्वाची चाहूल लागली होती, पण तेव्हा मूल होऊ द्यायचे की नाही याबद्दल मी कन्फर्म नव्हते. आता मात्र आम्ही दोघांनीही आई बाबा होणे आनंदाने स्वीकारले आहे. बाकी व्लॉग बनवायचे शेड्यूल केले आहे, ते सुरूच राहील, पण ही फेज मात्र मला आता आनंदाने स्वीकारायची आहे.
अरे वा, ही तर खूपच आनंदाची बातमी आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स. पार्टी पाहिजे आता. बरं सावी, एक मिनिट हा, आईचा फोन येतोय, मी तुझ्याशी परत बोलते. हां आई, बोल ना.
हे बघ बाळा, तुला तुझ्या आयुष्याच्या नवीन प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. All the best. अगं बाई, पण हे सोपं नसतंच. प्रत्येक स्त्रीकडे ना तिच्या आयुष्याचा कॅनव्हास असतो. त्या कॅनव्हासमध्ये करिअर, नोकरी, वेगवेगळी नाती, आईपण या सगळ्या रंगछटा भरून आहे ना तो कॅनव्हास कसा मोहकपणे खुलवायचा ना, हे प्रत्येक बाईच्याच हातात असतं.
हो ग, तू म्हणतीये ते अगदीच बरोबर आहे. बाईपण आणि आईपण हे दोन्हीही जमवायला आणि जगायला अवघडच. खरंच तुझ्या शुभेच्छा तर कायमच पाठीशी आहेत. चल मी आवरते, निघते आता, ठेवते.
तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है? तू चल। तू खुद की खोज में निकल, तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश।
खरंच प्रत्येक स्त्रीच्या हातात असतो तिच्या आयुष्याचा कॅनव्हास. तो कसा आणि किती खुलवायचा. धन्यवाद.